नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला इन्स्टंट ब्रेडचा समोसा दाखवणार आहे. खूप वेळ काही हा कुरकुरीत राहत नाही, पण आता आपल्याला तात्पुरता नाश्ता करायचा असेल, ब्रेड असेल घरात, पण ब्रेड ताजा लागतो, त्याची थोडी तयारी केलेली आहे. आपण स्वयंपाकघरात जाऊन बघूया, पण लागतो खायला खूप छान. चला, हे बटाटे उकडून घेतलेले आहेत मी. आता मी याच्याखाली गॅस लावते. माझ्याकडे हा वाळलेला कांद्याची पात आहे, ही मी टाकणार आहे याच्यामध्ये. आणि मोहरी हे पण दाखवून देते मी तुम्हाला. मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता बारीक करून घेतला. या मिरच्या मी तळून घेतल्या समोशाबरोबर ठेवायला. कोथिंबीर, हिरव्या मटारचे दोन दाणे थोडे घालणार आहे. हा हिरवा मसाला आहे. कांदा आणि शेव वरती सजवायसाठी मी ठेवणार आहे. तर आता आपण पहिले समोशाची भाजी करून घेऊया. मोहरी फुटली ना की मग आपण जाऊ पुढे. समोशाच्या ब्रेडचा समोसा करायसाठी मी त्याच्या कडा काढून घेतल्या आणि या ब्रेडला मी असं फोल्ड करून लाटून घेतलेलं आहे. तर आता हे आपलं तयार आहे, म्हणजे आपल्याला त्याची काही हे नाही करावं लागणार. हे थोडंसं तेल तापल्याशिवाय आपल्याला काहीच करता येत नाही. त्याच्यामध्ये आता हा हिरवा मसाला मी घालून घेणार आहे. त्याच्या आधी थोडीशी हळद, थोडा हिंग, हा हिरवा मसाला. भाजी आपली कमी आहे, मी फक्त दोन समोसे करून तुम्हाला दाखवणार आहे. गॅस कमी केला आहे मी, जास्त आपण याच्यामध्ये काही करणार नाही आहोत. थोडेसे वाटाणे चांगले लागतात जरा, अजून हिवाळा पूर्ण म्हणजे तसा संपलाच आहे, पण ठीक आहे. मी हा कारण आपण दोनच समोसे करतोय, दोन समोशाला सुद्धा हे जास्तच होणार आहे, सारण पुरेलच हे, हे काही संपायचं नाही.
खूप जास्त म्हणजे हा खूप जास्त वेळ काही कुरकुरीत राहत नाही, पण आता एखाद्या दिवशी आपण नाश्ता करतो, रविवारी ब्रेड असतो, मग ब्रेड बटाटा किंवा ब्रेडची भाजी आणि बटाटा असं, तर मग हे ठीक आहे. काहीतरी असं चटपटीत खावंसं वाटतं. त्या ब्रेडचा इन्स्टंट समोसा खरंच छान लागतो. तर यामध्ये मी थोडीशी ही कोथिंबीर घालते. माझी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपल्याला थोडी थंड करून घ्यावी लागेल आणि लागलीच आपण हा ब्रेड भरायला घेऊया. भाजी थंड करेस्तोवर एक पाच मिनिट थांबावं लागेल. समोशाला मी असं वळवून घेतलेला आहे. आता हा दुसरा जो आहे तो पण वळवून दाखवते. मी काय केलं हे, आणि ही मैद्याची मी स्लरी करून घेतलेली आहे. मैद्याची स्लरी मी इथे लावते सगळीकडे, भरपूर लावायची, कारण काय आहे हा ब्रेड आहे. ही मैद्याची स्लरी लावली आहे. आता भाजी तशी कोमटच आहे, पण काही हरकत नाही, आता आपण आता भरूया ही. समोसा कुठूनही उघडा राहिला ना तर त्यात तेल शिरतं, म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची. थोडंसं तेल अजून गरम होऊ देते. हे समोसे लाल लाल आणि छान गरम गरम तेलातच तळायचे असतात. हे काही आपल्याला मैद्याच्या समोशासारखे गुणगुण्या तेलात किंवा कमी तापमानाच्या तेलात वगैरे काही तळायचे नसतात. आता छान झाला आहे, हा टाकते मी आता. हा समोसा आपण भरून घेऊया. समोसा लाल तळायचा आहे आपल्याला.
हाही समोसा भरून घेते. बघा, मी म्हटलं होतं ना भाजी जास्त होईल म्हणून, कारण काय होतं आपल्याला हा बंद करायचा आहे, त्यामुळे याच्यात खूप, आणि ही काही गव्हाची कणिक नाही आहे ना, फक्त इन्स्टंट समोसा तयार होतोय, बाकी काही नाही. छान होतो कुरकुरीत, पण थोड्या वेळाने थंड झाला की त्याचा कुरकुरीतपणा नाहीसा होतो, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगते. आपला समोसा एक तयार झाला आहे, तो काढून घेऊ, कारण ब्रेड शिजलेला आहे, बटाटा शिजलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला याला तेलात ठेवायची काहीही आवश्यकता नाही. लालसर समोसा आपल्याला करून घ्यायचा आहे. आपला समोसा तयार झाला. कारण जर तुम्ही तेल गुणगुणत ठेवलं ना तर हा ब्रेड तेल खूप पिऊन घेईल. या ब्रेडनी तेल पिऊ नये म्हणून आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. गरम तेलातच आपल्याला हे समोसे तळायचे आहेत. बस, मी आता गॅस बंद करते. आता आपण हे समोस्याचं प्लेटिंग करून घेऊया. या समोशावर आपण आता थोडासा कांदा आणि थोडी शेव टाकणार आहोत. आणि समोसे खूप मोठे होत नाही, छोटे छोटेच होतात.
हा ब्रेडचा इन्स्टंट समोसा तयार झाला आहे. खायला खूप टेस्टी लागतो आणि कुरकुरीत, म्हणजे आत्ता कुरकुरीत आहे. आधी तो असा <coughs> करून दाखवायचा, मग कुरकुरीत राहतो, तसं नाही. जसं आपलं खारी वगैरे कशी कुरकुरीत राहते ना, तसं तितकं काही ते कुरकुरीत राहत नाही. नंतर ते आपण त्याला सगळं लावलेलं असतं बटाट्याच्या भाजीमुळे आतून लुळ्या पडतो. धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी खूप शांततेने पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. मिरच्या मी तळल्यात, फक्त त्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे, झालं, बाकी मी काहीही ठेवलं नाही. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.